आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहता शहरात आर्ट ऑफ लिव्हिंग व राहता ग्रामस्थ यांच्या माध्यमातून श्रावण मासानिमित्त सुरू असलेला श्री शिव महापुराण कथेची समाप्ती झाली. आर्ट ऑफ लिव्हिंग व राहता ग्रामस्थ यांच्या माध्यमातून राहता शहरात गेल्या अनेक वर्षापासून धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यामध्ये 23 जुलै ते 28 जुलै या कालावधीत श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कथेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. समाप्तीच्या शेवटच्या दिवशी 4000हून अधिक भाविकांना महाप्रसादाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. हरिभक्तपरायण कृष्णकृपांकित डॉक्टर विकासानंदजी मिसाळ महाराज यांच्या वाणीतून गेले 6 दिवस भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले व शिवमहापुराण कथेच्या शेवटच्या दिवशी नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी या कथेस उपस्थिती दर्शवली. संपूर्ण कथेचा आनंद घेतला. विकासानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते सौ शालिनीताई विखे पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. श्री शिवमहापुराण कथेला आलेल्या नागरिकांचे व सौ शालिनीताई विखे यांनी स्वागत केलं. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंग राहता ग्रामस्थ यांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. शिवमहापुराण कथा संपन्न झाल्यानंतर सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या शुभहस्ते आरती संपन्न झाली. कथेसाठी आलेल्या महिलांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी जिंकण्याचा आनंद घेतला.
सुंदर अशा वातावरणामध्ये ग्रामदैवत वीरभद्र महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये 6 दिवसापासून आपण हे शिवपुराण कथा आपण ज्यांच्या मधुरवाणीने आपण श्रवण करत आहोत, असे हरिभक्तपरायण डॉक्टर विकासानंद महाराज, तसेच उपस्थित सर्वच आमचे सर्व भक्तगण आणि ज्यांच्या आशीर्वादाने ही कथा आपण श्रवण केलेली असे गुरुवर्य श्री रविशंकर महाराज. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं महत्व डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे महत्व सांगत असताना ही कथा संपूच नये असं आपल्या सर्वांना वाटत असावं, कारण मला सुद्धा तसंच वाटलं. आणि जे काही 5-6 दिवस ही कथा झाली हे न ऐकल्याचं दुर्भाग्य मी माझं समजते, परंतु शेवटची जी काही 12 ज्योतिर्लिंगाचं जे महत्व आहे हे निश्चित कमीत कमी मला ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे निश्चितच मला मनापासून आनंद झालेला आहे. कारण आपण दर्शन घेतो, कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे आणि कशा कोणकोणत्या ठिकाणी शंकर महाराजांनी आपल्याला दर्शन दिलेलं महादेवांनी, हे सर्वांना आपल्याला ह्या कथेतून आपल्याला सर्वांना ऐकायला मिळालेलं आहे.
आणि हे श्रावण महिन्यामध्ये आमच्या महिला भगिनी बरेच उपवास तापस करत असतात. मी नेहमी सांगते की देवावर विश्वास ठेवा, फक्त अंधश्रद्धेला बळी पडू नका. अशा पद्धतीने उपवास तापस करण्यापेक्षा एखादं चांगलं जर आपण महत्वाचं काम ज्यांना गरज आहे अशा गरजूंना जर मदत केली तर निश्चितच त्यांचे आशीर्वाद मिळत असतात. हे महादेवाच्या रूपाने जे काही आशीर्वाद सर्वसामान्य लोकांना मिळालेले आहे तेच आशीर्वाद महाराजांनी आज आपल्याला दिलेले आहे. महाराजांच्या म्हणजे मुखातून जे जे वाक्य आपण सांगत होतो ते ते सर्व ऐकत असताना असं वाटायचं की शंकर महाराज आपल्या समोरच आपल्याला आशीर्वाद देत आहेत. आणि पादुकांचाही त्यांनी सांगितलं, स्वामीजींचं इथं आगमन झालेलं आहे आणि हे आगमन होत असताना निश्चितच निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिलेली आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा चांगला पाऊस आपल्याला झालेला आहे आणि सर्व सुखी समाधानी आनंद नांदो हेच परमेश्वराची सर्वांची म्हणजे आपल्याला आशीर्वाद आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतंच डॉक्टर सुजय आपले ते सुरू करणार.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.